यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि बूथवरच्या या कार्यकर्त्याला अनेक वर्ष ज्यांनी बूथ जीवापाड जपलाय त्यांना एवढं मोठं दुःख झालं, तरीही सगळ्या गावांनी सगळ्यात जास्त परिपक्वतेचा दाखला दिलेला आहे. म्हणजे ते दुःख झालं असलं तरी आपण सर्वांनी मिळून या निवडणुकीमध्ये अव्वल मतदान करून पंकजा ताईंची काळजी केलेली आहे. एखाद्या नेत्याच्या आव्हानावर लोक येणं, गर्दी करणं, सभा करणं, निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये सहभागी होणं हा भाग वेगळा, पण एखाद्या गावामध्ये जर कोणी गेलं असेल तर तो अंतविधी झाल्याबरोबर आपल्या कर्तव्याला जे लागले ते खरं काळजी करणारे लोक आहेत. तुम्ही माझे कार्यकर्ते नाहीत, तुम्ही माझा परिवार आहेत, तुम्ही साक्षात मुंडे साहेब आहेत माझ्यासाठी. तुम्ही सर्व राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी मला आणलं तेव्हा मुंडे साहेबांना खूप संघर्षाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे ते म्हणले माझा विश्वासाचं कोणी नाही पंकजा, मला 5 वर्ष दे. आणि 5 वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच मुंडे साहेब आपल्यातून निघून गेले. माझा 5 वर्षातलं काम आपल्याला माहित असेल, माझा त्याच्यानंतर 5 वर्षाचा संघर्षही आपण पाहिला. पण संघर्ष करणाऱ्या मुंडे साहेबांच्या पोटी जन्म घेतल्यामुळे माझी निवडणूक सुद्धा ही किती चांगली आणि संघर्षमय झाली हे तुम्हाला माहिती आहे. काहीच दोष नाही आपला, काहीच वाईट केलं नाही कुणाचं, कुणाच्या केसाला कधी धक्का लावला नाही, कुणाला कधी शब्दाने दुखवलं नाही, काही अभद्र कधी बोललो नाही, जातीपातीच्या शब्द कधी तोंडातून येऊ सुद्धा दिले नाही. कधीच कोणी दरवाजात आलं तर त्याला अडचण असेल तर विचारलं नाही बाबा तू कुठल्या गावचा, कोणा माणसातला, कोणतं तुझं आडनाव. फक्त आणि फक्त आज एक माझ्याकडे बाई आली, कवटी लावायची आहे मुलाला, ऑपरेशन झाले ब्रेनचं, 8-10 दिवस झाले ती मला शोधत होती, परंतु मी इलेक्शनमुळे पहाटे पहाटेपर्यंत घरीच जात नव्हते. आज ती आली, म्हणली ताई 9-10 दिवस झाले माझ्या मुलाला कवटी लावायची. मी तिचं नाव सुद्धा विचारलं नाही. मी लगेच तिला म्हणलं हिला मदत करा. डॉक्टरला फोन केला, तिला आर्थिक मदत केली, तिला NGOची मदत मिळवून दिली, तिला इलाजासाठी मदत केली. जर आपल्या दारात कोणी तडफडणारा माणूस आला, कोणाला दुःख असेल, यातना असेल, तर आपण कधीच त्याला काही विचारत नाही. आपण फक्त आणि फक्त देतो ती त्याला आवश्यक असणारी गोष्ट आणि सेवा. हे वामनभाऊ भगवान बाबांचे संस्कार आपल्या सगळ्यांना.
बाबा की. माईक कुणाकडे? माईक दिसलंच नाही मला. माईक बंद करा, ते ट्विंकल आवाज आहे. त्यामुळे आज जेव्हा या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने ही निवडणूक चालली असताना सर्व गुण संपन्न, सगळ्यांची सेवा करून, सगळ्यांना सोबत घेऊन, कष्ट करून या जिल्ह्याचं नाव देशात आपण करत असताना देखील ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये एक द्वेषाचं राजकारण करण्याचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न हाणून पाडला तुमच्यासारख्या सच्च्या लोकांनी. गावामध्ये अंतिम संस्कार करायचा असताना देखील ताईची तुम्ही काळजी केली. सुतक पडलं असताना, आपल्याला अग्निदाह करायचा असताना सुद्धा ताईची तुम्ही काळजी केली. माझ्या कातड्याचे जोडे जरी केले आणि तुमच्या पायात घातले तरी तुमच्या कर्जातून मी कधीच कधीच उतराई होऊ शकणार नाही. मला स्वतःसाठी काहीच नकोय, तुमच्यासाठी स्वाभिमान पाहिजे. तुमच्या समोर एक अशी भक्कम भिंत बनून मला उभं राहायचंय की कोणताही वार तुमच्यापर्यंत आला नाही पाहिजे. गरीब माणसांचा, वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलंय आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी ते करत राहीन असं वचन मी तुम्हाला अनेक वेळा दिलंय आणि आजही देते. हे जे प्रेम तुम्ही मला दिलं, हे जे त्या दिवशी तुम्ही दाखवली कर्तव्य दक्षता, मला वाटत नाही कोणत्याही नेत्याच्या वाट्याला आलंय. हे पहा, चांगलं वागून काही मिळवणं एवढं सोपं नाही. त्याची बघ, त्याला पार, त्याची बघू हे म्हणणं फार सोपं आहे, पण आपण काहीच दोष नसताना आपला माणूस जपणं हे फार मोठी कसरत आहे.
पंकजा ताई साहेब, तुम आगे बढ़ो.
तर तुम्ही सर्वजण असाच प्रेम आणि आशीर्वाद ठेवा. तुमच्या आशीर्वादाने नक्कीच मी विजयी होईन, मला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे. द्वेषाचं बीज इथे कधीच उमलू देणार नाही. प्रेमाने आणि सगळ्यांनी सलोख्याने राहण्याचं जे या जिल्ह्याचं वातावरण आहे ते कायम ठेवण्यासाठी आपले आशीर्वाद मला कायम मिळाले आहेत आणि पुढेही मिळत राहतील, याबद्दल मी मनापासून आपली सर्वांची आभारी आहे. आता मला जायचं, अजून एक दुःखद घटना घडली आहे थेरल्यामध्ये. तर माझी विनंती आहे तरुण भावांना आणि सगळ्यांना की फोटोसाठी मी आहे पुढे अजून 25 वर्ष सगळे असे उभीच आहे मी पाय देऊन, काही कुठं जात नाही मी आणि अशीच दिसणार आहे, काही फार म्हातारी दिसेल असंही नाही. तर तुम्ही जरा 4 तारखेनंतर फोटो काढा. आता दुःखाच्या ठिकाणी आलो, धिंगाणा करू नका, हीच विनंती.